जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज मी खास माझ्या मैत्रिणींसाठी व्हिडिओ घेऊन आले आहे. 40 नंतर स्त्रियांनी कसं वागावं, काय करावं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. 40चे आपण झालो की प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की झालं बाबा, आपण म्हातारे, आता आपण काय करणार आहे, आता आपण काही करू शकत नाही, आता आपलं वय झालं. पण मैत्रिणींनो, खरं सांगू का, 40 नंतरच जगायला खरं वेळ भेटतो आपल्याला. बाकीचं आयुष्य जबाबदाऱ्या सांभाळण्यामध्येच जातं. दुसऱ्याची मनं जपा, दुसऱ्याला काय वाटतंय ते बघा, घर, संसार, मुलं त्यांच्या जबाबदाऱ्या सांभाळा, मुलांचे शिक्षण हे ते करण्यामध्येच आपलं आयुष्य जातं. 40 मध्ये थोड्याशा जबाबदाऱ्या कमी होतात, मुलं मोठी होतात. जबाबदाऱ्या सांभाळण्यामध्ये आपण स्वतःला विसरूनच गेलेलो असतो. 40 नंतर थोड्याशा जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात, त्याच्यातून आपल्याला थोडासा वेळ भेटतो. त्या वेळेचा आपण चांगला उपयोग करायला काय हरकत आहे? स्वतःसाठी थोडंसं जगायला काय हरकत आहे? दुसऱ्याला काय वाटल, दुसऱ्याची मनं सांभाळण्यामध्ये आपण 20तून 40 मध्ये कधी गेलो हे आपल्यालाच माहिती नसतं. यामुळे आपण आपल्या आवडीच्या गोष्टी करायचं विसरूनच गेलेलो असतो. आपल्याला काय आवडत होतं हे सुद्धा आपण विसरून गेलेलो असतो. पण आता थोड्याशा जबाबदाऱ्या कमी झाल्यात, मग आपल्या आवडीचं करायला काय हरकत आहे? आता 40 नंतर असा पण प्रश्न पडतो, आपण काय करायला घेतलं की घरातली लोक काय म्हणतील, आजूबाजूची लोक काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, हे करणं तुला शोभतंय का, आता ह्या वयात अशी करतेस, ह्या वयात असं वागणं तुला शोभतंय का? हा प्रश्न स्त्रियांपुढे नेहमी पडलेला असतो. पण आपल्याला या लोकांना इग्नोर करता आलं पाहिजे. जेव्हा आपण या लोकांना इग्नोर करू तेव्हाच आपण 40 नंतर काय तर करू शकतो. मी पण या गोष्टीचा विचार करत बसले असते तर युट्यूब चॅनल काढूच शकले नसते. लोकांचं काम आहे आपल्याला म्हणायचं, नावं ठेवायचं, काय तर बोलायचं. त्यांना त्यांना त्यांचं काम करू दे, आपण आपलं काम करत राहायचं. आपल्याला काय वाटतंय ते आपण करत राहायचं. त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. त्या टिप्स तुम्ही फॉलो करा, बघा तुमच्यामध्ये बदल नक्की घडेल. नंबर 1 म्हणजे बदल होणे. 40 नंतर प्रत्येक स्त्रीमध्ये बदल होत जातो. केस पांढरे होणे, चेहऱ्यावर सुरतुक येणे, कलर डल होणे, वजन वाढणे, यामुळे कधी कधी आपला काय होतं, कॉन्फिडन्स लो होतो. आपण स्वतःला आरशात बघून आपल्याला वाटतं बाबा आपण कसं दिसतोय, आपल्यामध्ये किती बदल होत चाललाय. पण या गोष्टी आपल्यासोबत होतात म्हणून कधी आपला आत्मविश्वास हरवून द्यायचा नाही, कारण वयानुसार या गोष्टी होणारच आणि प्रत्येकासोबत होतातच. आणि या जगामध्ये प्रत्येक गोष्टीवर पर्याय आहे. केस पांढरे झाले कलर करा, चेहऱ्यावर सुरतुक येतात पार्लरमध्ये जा, फेशियल करा, कुणाला पार्लर परवडत नाही त्यांनी घरगुती उपाय करा. वजन वाढलंय तर जिमला जावा, चालायला जावा. आपल्याकडे भरपूर म्हणजे भरपूर पर्याय आहेत. आपल्यामध्ये बदल झालाय, आपण त्याच्यावर काही करू शकत नाही. आपण त्याच्यावर भरपूर काही करू शकतो. ड्रायफ्रूट खावा, गाजर बीट खावा, हिरव्या पालेभाज्या खावा. तुमच्या चेहऱ्यावर किती तेज येते बघा. सुरतुक्या सुद्धा कमी व्हायला मदत होते. म्हणून सांगते, आपल्यामध्ये बदल झाला म्हणून आपला आत्मविश्वास कधी कमी होऊन जाऊ नका. त्याच्यावर पर्याय काढा आणि खुश राहण्याचा प्रयत्न करा. नंबर 2, कॉन्फिडन्स. 40 नंतर बायकांना काय वाटतं की आता आपण या वयात आपल्या आवडीच काही करू शकणार नाही. पण असा विचार न करता तुम्ही असा विचार करायचं की हीच वेळ आहे की आत्ता आपल्या आवडीचं काहीतरी करण्याचं. आता आपण आपल्यासाठी जगूया, आपल्या आवडीचं काहीतरी करूया. कारण हीच वेळ आहे आता आपल्या आवडीचं काहीतरी करायचं. कारण मुलं मोठी झालेली असतात, जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात. तसंच आपण स्वतःकडे असं लक्ष द्या की आपण कसं बसतोय, कसं उठतोय, काय कपडे घालतोय, आपल्यावर काय शूट होतंय, आपले केस कसे आहेत, या गोष्टीकडे पण लक्ष द्या. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तरी सुद्धा तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही ज्यावेळी तुमच्या आवडीच्या गोष्टी करायचं ठरवलं होतं पण ते तुम्हाला करता आलं नाही, त्यावेळी तुमच्या मनात कसा उत्साह होता ती वेळ आठवा की बाबा आपण ती गोष्ट किती उत्साहानं करत होतो. त्यावेळी आपल्याला वेळ नाही भेटला, त्यावेळी आपण ती करू शकलो नाही. आता आपल्याकडे वेळ आहे, तोच उत्साह निर्माण करायला काय हरकत आहे. त्याच उत्साहानं आता ती गोष्ट आपण करूया असं ठरवायचं. कॉन्फिडन्स आपला वाढवायचा आणि आपल्या आवडीची गोष्ट करण्याचा प्रयत्न करायचा. नंबर 3, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुमचं लग्न झालं तेव्हा तुमचं वय काय होतं आणि आत्ता वय काय आहे, या वयामध्ये तुम्ही किती अनुभव घेतलाय. जेव्हा एखादी स्त्री लग्न करून एका नवीन घरामध्ये जाते, एका अनोळखी घरामध्ये जाते, अनोळखी लोकांसोबत राहते, मनात कितीतरी विचार येतात, बाबा आपण या लोकांसोबत कसं राहणार, हे अनोळखी लोक आहेत, हे आपल्याला पटवून घेतील की नाही, हे माहीत असून सुद्धा आपण धाडस करून त्या घरात जातो, त्या घरात मिळून मिसळून राहतो, त्या लोकांना आपलं मानतो, त्या लोकांसोबत कित्येक वर्ष आपण संसार केलेला आहे. हा एक आयुष्यातला कितीतर मोठा अनुभव असतो प्रत्येक स्त्रीचा. या अनुभवाचा आपण उपयोग तर केलाच पाहिजे. काही बायकांना सासू, सासरे, दीर, नणंद, जावा, नवरा यांचा जाच असतो. त्या जाचामध्ये त्या कटून निघतात आणि तिथे त्या संसार करतात. ही काय साधी गोष्ट नाही, एका मोठ्या जॉब पेक्षाही मोठी गोष्ट आहे ही.
हा अनुभव म्हणजे काय छोटा अनुभव नाही. हा अनुभव म्हणजे एका कंपनीतल्या मॅनेजर पेक्षाही मोठा अनुभव आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्या बायकांचं काय असतं, आपण आपल्यामधल्या चांगल्या गुणाला कधीच ओळखत नाही. आपल्यामध्ये चांगला गुण काय आहे, आपण काय करू शकतो हे आपल्याला माहितीच नसतं. आपण त्याच्याकडे लक्षच देत नाही. म्हणून सांगते, आपल्यामधला चांगला गुण ओळखा, आपल्यामधलं टॅलेंट ओळखा, आपल्यामधला अनुभव लक्षात घ्या आणि त्या अनुभवाचा त्यापुढे उपयोग करण्याचा प्रयत्न करा. एवढ्या वर्ष आयुष्यात घेतलेल्या अनुभवाचा फायदा करून घ्या. नंबर 4, बऱ्याच बायकांना घाणेरडी सवय असते. दुसऱ्या बायकांना बघायचं आणि तुलना करत बसायचं. बाबा ती ह्या वयात पण किती सुंदर आहे, तिचे केस किती छान आहेत, ती किती सुंदर दिसते, म्हणून आपण तुलना करत बसतो. जेव्हा आपण स्वतःची तुलना दुसऱ्याशी करतो तेव्हा आपण आपला आत्मविश्वास हरवून बसतो. म्हणून कधीही आपली स्वतःची तुलना दुसऱ्याशी करू नका. आपण जसं आहे तसं स्वतःला स्वीकारा. काही गोष्टीमध्ये बदल घडवू शकत असाल तर बदल घडवा, पण ज्या गोष्टीमध्ये बदल घडवू शकत नाही ती गोष्ट जशी आहे तशी स्वीकारा आणि खुश राहण्याचा प्रयत्न करा. स्वतःला नीट नेटकं ठेवा, कधी तर छान साडी नेसा, तुमच्या आवडीचे कपडे घाला, पण दुसऱ्याशी तुलना करून स्वतःचा आत्मविश्वास कधी हरवू नका. कारण प्रत्येकाची राहणीमानी वेगळी असते, प्रत्येकाचं काम करण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. त्यामुळे आपण कशाला त्याच्यासोबत तुलना करायचं? प्रत्येकाची वेगळी जर्नी असते. आपण आपल्यामध्ये खुश राहण्याचा प्रयत्न करायचा. नंबर 5, आपण स्वतःला नेहमी सांगायचं, माझी स्मरणशक्ती अजूनही तेज आहे, माझी स्मरणशक्ती कमी झालेली नाही. कारण 40 मध्ये कधीही स्मरणशक्ती कमी होत नाही. त्यामुळं आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला काही हरकत नाही. म्हणून नवीन नवीन गोष्टी शिका, त्याच्यावर काम करा, स्वतःला अपडेट करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्ता तरी आपण इंडिपेंडेंट राहिलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून न राहता इंडिपेंडेंट राहिलं पाहिजे. भले आपण नवीन पिढीला मॅच करू शकत नाही आणि आपल्याला नवीन पिढीला मॅच करायचं पण नाही. आपल्याला जेवढं जमतंय, जसं जमतंय तसं करत राहायचं आणि आपल्यातला आत्मविश्वास नेहमी जागा ठेवायचा. 40 नंतर स्त्रियांनी थांबू नये, उलट नव्याने उठून कामाला लागावं, नव्याने सुरुवात करावी. 40 म्हणजे थांबण्याची गोष्ट नाही, पुढे जाण्याची गोष्ट आहे. तुम्हाला पटत असेल तर कमेंटमध्ये हो म्हणा.